काही दिवसांचीच मैत्री, पण तू सावली बनून राहिलास. अडचणीत माझ्या तू भक्कम साथ बनून राहिलास. स्वप्ने सोबतीची, स्वप्ने शर्यतींची तू अर्धवट सोडून गेलास. काळाआड जरी असलास आज मित्रा, तरी तू काळजात रुतून राहिलास, काळजात रुतून राहिलास. सर, तुमचा लाडका मित्र, तुमचा लाडका सखा राहुलभाई बोलतोय. नक्की कुठून सुरू करू हेच समजत नाही, कारण आज तुम्हाला जाऊन बरेच दिवस झाले, पण तुमचं जाणं अजूनही मनाला मात्र मान्य नाही. असं वाटतंय माझा मित्र मला आत्ताच फोन करल, कधी येताय तावडीला, आणि मी तुमच्या घरात पोचताच हसतमुख तुम्ही माझं जंगी स्वागत कराल आणि मिश्किलपणे म्हणाल, स्वागत आहे तुमचं आमच्या गरीबाच्या घरी. पण सर, या 2 महिन्यात 4-5 वेळा येणं झालं होतं तावडीला, पण माझा मित्र मला कुठंच दिसला नाही. त्याचा तो हसतमुख असणारा चेहरा मला कुठंच दिसला नाही. माझ्या स्वागतासाठी उभा असणारा माझा मित्र मला कुठेच दिसला नाही. एक भयान सत्य आहे, जे सत्य मन मात्र मानायला तयारच नाही. आता तुमच्या घराचा उंबरठा ओलांडताच दिसतो तो तुमचा हसतमुख फोटो आणि त्याच्यावरचा तो हार माझं मन हादरून टाकतो. माझी लाडकी बहीण अंकिता ताई आणि तिच्या निर्विकार चेहऱ्यामागं दडलेलं ते भयान दुःख दिसत दिसत मला, दिसते मला ती माझी लाडकी भाची अंकुरण, जी माझ्यासारखी अजूनही तुम्हाला घरभर शोधते हो, तुम्हाला बिलगण्यासाठी. पण शेवटी हुंदके देत मामा मामा करत मलाच बिलगते. सर, मी इतका निर्भय आहे ना, पण तुमच्या घराचा उंबरठा ओलांडताच अजूनही काळजाचा थरकाप उडतो आणि देवाला विचारावंसं वाटतं, इतका निष्ठुर कसा काय वागू शकतोस विधात्या? सरांच्या घरच्यांची, माझ्या मित्रांची, हजारो बैलगाडा शौकीनांची स्वप्न तू सरांच्या सोबत आमच्यापासून कशी काय हिरावून घेऊ शकतोस? अरे फक्त वर्षभराचीच आमची मैत्री, पण एक अख्खं आयुष्य जगल्यासारखं वाटतंय. बिंजोडच्या अड्ड्यावर सरांनी मैत्रीचा पुढं केलेला हात आयुष्यभर कधी सोडायचा नाही हे पहिल्यांदा सरांना शब्द दिला होता. आणि मग पाटगावचा अड्डा झाला, देसाईचा अड्डा झाला, प्रत्येक आठवणी अजूनही डोळ्यात अगदी तशाच साठवून ठेवल्यात. अहो सर, माझ्या इतकंच तुम्ही माझ्या मथुरवर भरभरून प्रेम केलं आणि तुमच्या एका शब्दाखातीर माळशिरस सारख्या मैदानातला तो ऐतिहासिक क्षण अनुभवायला मिळाला आणि आपला मथुर सर्जा हिंद केसरीचा मानकरी ठरला. तो क्षण आयुष्यभरासाठी मनात कोरून ठेवला हो, खरंच कोरून ठेवला सर. अहो सर, माझा शब्द तुमच्यासाठी शेवटचा असायचा, त्याच्यामुळं सर्जा सुंदर मथुर सारखेच माझ्या नावावर मुंबई गाजवायला लागले. आणि सर, तुमच्यामुळे माझा या बैलगाडी क्षेत्रातला सन्मान अजूनही वाढला. अशातच जेव्हा अडचणीचा काळ आला तेव्हा खंबीरपणे तुम्ही माझ्या सोबतीला राहिलात. त्याच्यामुळे मी जरी बैलगाडा शौकीनांच्या मनावर राज्य केलं असलं ना, तरी माझ्या मनावर राज्य करणारे सर एकमेव तुम्हीच. हजारो मित्र येतील हो माझ्या आयुष्यात, पण रणजित सरांची जागा या काळजात कोणीच घेऊ शकत नाही. माझ्या मैत्रीच्या नात्याची सुरुवात तुमच्याच नावाने आणि शेवटही तुमच्याच नावाने. अहो, पण किती स्वप्न बघितली होती सर आपण, सारी सोबतच घेऊन गेलात ना. माझा मित्र छत्र हरवलं, पण एकच सांगतो सर, तुमच्या स्वप्नासाठी जीवाचं रान करीन असा शब्द देतो. सर, तुम्हाला अजून एक शब्द देतो. मला माझ्या सख्या भावापेक्षा जास्त दर्जा देणारी माझी अंकिता ताई आणि माझी भाची अंकुरन यांच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत उभा राहीन. सर, आज प्रत्येक पावलावर तुमची आठवण येते हो. एवढं घट्ट नातं एका वर्षात तुम्ही जोडलं, पण नशिबाने काहीतरी अकरीत घडलं. देवा, एकच मागणं आहे रे हात पसरून, ज्या रुबाबाच्या थाटात माझा मित्र इथं जगला ना, तोच रुबाब आणि तोच थाट तिथंही कायम ठेव. शेवटी एकच बोलेन सर, विरले जरी क्षण मैत्रीचे, हे नातं कधी विरणार नाही. आयुष्याच्या प्रत्येक पावली सर तुमची आठवण सरणार नाही. तुमच्या सोबतीचा प्रत्येक क्षण आता अश्रुत भिजणार नाही. हसलो दाखवण्या जगाला तरी तुम्हाला कधी विसरणार नाही, तुम्हाला कधी विसरणार नाही. तुमचाच लाडका राहुलभाई.